गेल्या अनेक वर्षांचे प्रतिस्पर्धी कट्टर विरोधक राजे samarjit ghatge आणि hasan mushrif हे एकत्र आल्यानंतर तर्कवितर्कांना उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इतके कट्टर विरोधक, एकमेकांना पाण्यात बघणारे विरोधक इतक्या वर्षांनी एकत्र आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रम अवस्था असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांना सुद्धा धक्का बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चेचा विषय असल्याचं पाहायला मिळत आहे. कागल kolhapur च्या राजकारणात एक मोठा भूकंप झाल्याचं आपण बघत आहे, कारण samarjit ghatge आणि hasan mushrif हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आलेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि यामध्ये अनेक वेगळ्या प्रकारचे तर्क लढवले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच महाडिकांना रोखण्यासाठी, शह देण्यासाठी hasan mushrif यांनी samarjit ghatge यांना जवळ केल्याचं बोललं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण गोकुळचं राजकारण असो, महाडिकांकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या पद्धतीनं विरोध केला जात आहे किंवा केला जातो त्याला कुठंतरी उत्तर देण्यासाठी आणि एकंदरीतच महाडिकांच्या वर्चस्वाला एक प्रकारे रोखण्यासाठी या पद्धतीची खेळी जी आहे ती kolhapur च्या राजकारणात एक वेगळ्या पद्धतीनं hasan mushrif खेळत आहेत असं बोललं जात आहे. आणि या प्रकारे महाडिकांना शह देण्यासाठी या प्रकारे विरोधकांना एकत्र करून मुश्रीफ जे आहेत ते जिल्ह्यामध्ये आपली ताकद आजमावण्याचा आणि वाढवण्याचा प्रयत्न करण्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.